ज्याप्रमाणे राज्यातच नव्हे तर देशात फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, घोटाळ्यात सापडलेल्या नेत्यांच्या मागे ED, CBI लावून त्यांना आपल्या पक्षात घेतले जात आहे. त्याचप्रमाणे येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्तेचे केंद्रबिंदू ठरलेल्या आशिया खंडातील मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई APMC मार्केटमधील संचालकांना देखील याला सामोरे जावे लागणार आहे. काही संचालकांकडून तर शिंदे गटात प्रवेश करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. यामागची कारणं मार्केटमध्ये रखडलेला पुनर्विकास तसेच ऐन निवडणुकीच्या वेळी शौचालय घोटाळा व FSI घोटाळ्यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यांमधून क्लीन चिट मिळवणे ही आहेत. शिंदे-फडणवीस सरकार आल्यापासून मुंबई APMCच्या संचालक मंडळाला अपात्रतेच्या मुद्द्यावरून व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले आहे. कोणत्याही प्रकारचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आलेला नाही. मात्र निवडणुका जवळ आल्या की शौचालय व FSI घोटाळ्यातील गुन्हे दाखल करण्यात येतात. यामध्ये शरद पवार गटाचे आमदार शशिकांत शिंदेंसह काही अधिकारी व संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी मार्केटमध्ये पाहणी दौरा केला व काही संचालकांसोबत बैठकी देखील घेतल्या. त्यामुळे आता शशिकांत शिंदे व आणखी एक संचालक सोडल्यास इतर संचालक शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात FSI व शौचालय घोटाळ्यातील आरोपींना पक्षप्रवेश करताच क्लीन चिट मिळणार असल्याचे बोलले जात आहे. मात्र यामध्ये निर्दोष आरोपींना न्याय कसा मिळणार याकडे सर्व बाजार घटकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, APMC news.